नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तीळ, शेंगदाणे, गूळ मिक्स अशा गोड अशा करंज्या बनवून दाखवते लेअरवाल्या. तर त्यासाठी तयारी करूया. तर एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी तीळ घेतले आणि एक वाटी गूळ घेतले. आता आपण तयारी करूया. तर पहिल्यांदा शेंगदाणे तीळ भाजून घेऊया. तर गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवते. नंतर आपण एक वाटी शेंगदाणे त्यात ओतूया आणि भाजून घेऊया. तर चांगले शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मस्त असे शेंगदाणे भाजून झालेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. नंतर अर्धी वाटी तीळ भाजून घेऊया. तर तीळ पण आपलं भाजून झाले. आता मी गॅस बंद करते. तीळ पण ताटामध्ये ओतते. एक वाटी गूळ लागणार आहे. आता दोन्ही मिक्स करून घेऊया, शेंगदाणे आणि तीळ. नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं घालूया तीळ आणि शेंगदाणे आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती फिरवून घेते. फिरवून घेतले आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता उरलेल्या तीळ शेंगदाणे पण त्यात घालूया आणि गूळ पण घालूया त्यातच आणि मिक्सरवरती फिरवून घेऊया झाकण लावून. ते चांगलं हलवून घ्यायचं आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. तर मिक्सरवरती फिरवून झाले, एक दोन वेळा हलवून फिरवून घ्यायचं म्हणजे पूर्ण चांगलं बारीक होतं आहे. आता मी मोठं भांडं घेते, त्यात हे सगळं घालते. आता बारीक केलेलं त्यात पण तिळगुळ शेंगदाणे घालूया आणि चांगले मिक्स करून घेऊया. तर पूर्ण गूळ त्याला मिक्स झाला पाहिजे, त्यात चांगला हाताने मिक्स करून घ्यायचा. तर मिक्स झाला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेते मी. तर आपलं सारण तयार झाले करंजीचं. तर एका पाटीमध्ये मी मैदा घेते. तर एक वाटी घेतला आहे. आता पाटीत वतते. अजून एक वाटी घेते, ते पण पाटीत वतते. तो 2 वाट्या मैदा घेतला आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर एक पळी गरम तेलाचं मोहन टाकूया आणि चांगलं पिठात मिक्स करून घेऊया. पूर्ण तेल पिठाला लागलं पाहिजे आणि लागेलसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट असायचा गोळा बनवून घ्यायचा. तर मोहन टाकल्यामुळं खुसखुशीत करंजी बनते. थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट गोळा तयार झाला आहे. थोडंसं तेल लावते आणि परत चांगला गोळा करूया आणि एका पातेल्यात मी छोट्या पातेल्यात ठेवते आणि झाकून ठेवूया. तर थोडा वेळ लगेच करायला घ्यायचं. मैदा असल्यामुळे याला भिजायला वेळ लागत नाही. तर सारण पण तयार आहे, पीठ पण तयार आहे. तर एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स केले. तर हे साठा आपल्याला करंजीसाठी लागणार आहे. तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी पण चालतंय. तर हे आपला साठा तयार झाला आहे. आता आपण पिठाचे गोळे करून घेऊया. तर मी पिठाचे 4 गोळे करून घेते. तर 4 गोळे तयार झाले. तर 3 गोळे ठेवूया आणि एक गोळा आपण लाटायला घेऊया. तर एक गोळा आपण चपातीसारखं लाटून घेऊया. तर जेवढं लाटलं जाईल तेवढं लाटून घ्यायचं. तर मस्त अशी मैद्याची चपाती करून झाली. जेवढं लाटेल तेवढं लाटायचं. नंतर जे आपण साठा तयार केला होता कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा, ते लावून घेऊया. पूर्ण चपातीला लावून घ्यायचा आणि नंतर हे असं रोल करायचा. तसं मी रोल करून घेतलं आहे.
दोन्हीकडनं पॅक करायचं. आता मधोमध कापून घेतले. नंतर तुम्हाला जेवढ्या आकाराचे करंजे करायचे तेवढे याचे काप करून घ्यायचे. तसे दुसऱ्या पण ह्याचे असेच करून घेऊया. तसे मी गोळे करून घेतलेत. तर एका पातेल्यात ठेवते. तर एवढे तयार झालेत. तर आता एक मी गोळा घेतला आहे, तसा दाबून घ्यायचा. लेअरची बाजू साईडला सोडली आणि अलगद असं लाटून घेऊया. छोटा गोळा असल्यामुळे याची पुरी छोटीच लाटली जाते. तर अलगद असं लाटून घ्यायचं आणि कडेचे पदराला अलगद लाटून घ्यायचं, म्हणजे छान असे पदर सुटतात करंजीला. आता आपण यात सारण भरूया. त्यात मी सारण भरले एक चमचा. नंतर याला दूध लावूया एका साईडला. एक साईड उचलून अलगद दुसऱ्या साईडला चिटकवायची आणि चांगलं बोटाने दाबून चांगलं हे पॅक करून घ्यायचं. कडाला पॅक करायचं नाही, त्याच्यामुळं छान असे पदर सुटले जाते. तर मस्त अशी करंजी आपली तयार झाली. आता अशीच मी दुसरा पण गोळा घेऊन गट दाबायचं आणि याची पुरी लाटून घ्यायची. तर दुसरी पण मी लाटून घेतली. तर कडेला चांगलं अलगदच ठेवायचं, त्याच्यामुळे छान असे पदर फुटतात. आता त्यावर मी सारण भरले एक चमचा, नंतर दूध लावले आणि असं अलगद दाबून घ्यायचं. कडेलापर्यंत दाबायचं नाही, कडेला तसंच ठेवायचं थोडंसं मोकळं, त्याच्यामुळे चांगले पदर सुटतात. तर तिसरा पण गोळा लाटून घेऊया. लाटून घेतले, त्यात मग सारण भरले. कडेला त्याला दूध लावायचं, म्हणजे चांगलं हे चिटकलं जाते आणि अलगद दाबून घ्यायचं. तर तिसरी पण करंजी करून झाली. तर गॅस पेटवून त्यावर मी कढईत तेल तापायला ठेवले. तापते तर आपण हे करंज्या करून घेऊया. तर 4 करंज्या सारण भरून घेतले आणि एक चिटकून झाली. तर अशा तिन्ही पण मी चिटकून घेते. तर अशा प्रकारे पण तुम्ही चिटकवू शकता. तर आपल्या ह्या करंज्या करून झालेत. तेल पण गरम झाले. तेलामध्ये करंजी सोडूया. जेवढे तेलामध्ये बसते तेवढ्या सोडते मी. तर 7 करंज्या तेलात बसलेत तर सोडलेत. तर थोडा ठेवायचं असेच, नंतर थोडा वेळ पलटून घ्यायच्या. तर लागेल बारीक मोठा गॅस करायचा आणि मंद आचेवर चांगलं तळून घ्यायचं. तर दोन्हीकडनं पलटून थोडा वेळ ठेवायचं आणि दोन्हीकडनं पलटून घ्यायच्या. तर मस्त अशा करंज्या तळून झालेत. कलर पण मस्त आला आहे आणि पदर पण छान असे सुटलेत. तर एका प्लेटमध्ये ठेवते, नंतर आपण दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवूया. तर दुसऱ्या पण तेलामध्ये सोडूया. तर उरलेल्या पण मी तेलामध्ये करंज्या सोडले, थोडं अशाच ठेवलेत. नंतर थोडा वेळ पलटून घेऊया. तर पहिल्या तळलेल्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मस्त असे या पदर सुटलेत. आता दुसऱ्या पण तळून झालेत, त्या पण काढून घेऊया आणि त्या पण प्लेटमध्ये ठेवूया. तर मस्त अशा करंज्या खुसखुशीत आपल्या तयार झालेत.
तर का मी पाटीमध्ये ओतलेत. तर अशा प्रकारे मी सगळ्या करून तळून घेतलेत. तर मस्त अशाला पदर सुटलेत. एक करंजी मोडून दाखवते. तर मस्त अशाला आतनं भरपूर लेअर्स सुटलेत. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे तिळगुळ शेंगदाण्याची करंजी तयार करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.